नमस्कार, मी तुमचा लाडका मित्र Harsh Tandel. स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या चॅनलवर. आणि व्हिडिओचा टायटल बघून तुम्हाला कळालेलंच असेल आपण कुठे चाललेले आहेत, तर व्हिडिओ पाहायला विसरू नका. मित्रांनो, आपल्या यूट्यूब फॅमिलीचे चौदाशे सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत, तर मनापासून आपल्या यूट्यूब फॅमिलीचे धन्यवाद. मित्रांनो, उद्या आपण सकाळी पहाटे तीन वाजता निघणार आहे. तर आपली आता पॅकिंग पण पूर्ण झालेली आहे. तुम्हाला दाखवतो आता मी आपण काय काय घेतलेलं आहे. मित्रांनो, आपण पाच सहा दिवसासाठी चाललेले आहेत मध्य प्रदेशला. तर एक मोठी ट्रॉली बॅग घेतली आहे, त्याच्यात पूर्ण कपडे पाच सहा दिवसाचे पॅक केलेले आहेत. कॉलेज बॅग घेतले आहेत, त्यात सगळं खाण्याचं साहित्य, उद्याचा आउटफिट, शर्ट्स आणि शॉर्ट्स, एक स्पीकर घेतलेला आहे एन्जॉयमेंटसाठी, फुल चिल सॉंग्स ऐकायला, आणि एक शेगडी आहे आपल्याला जेवण वगैरे बनवायला, आणि दोन गॅस घेतलेले आहेत त्यासाठी. तर चला मित्रांनो, आता आपण झोपूया लवकरच, कारण उद्या सकाळी पहाटे तीन वाजता निघायचं आहे. साडेसातशे किलोमीटरचा ट्रॅव्हल आहे, त्यामुळे आज लवकर झोपून उद्या सकाळी लवकर उठावं लागेल. त्यामुळे सगळ्यांना गुड नाईट आणि उद्या आता सकाळी भेटूया. गुड मॉर्निंग मित्रांनो, तर आपली तयारी झालेली आहे आणि आपण घरनं निघतो आता. मुलं आता नाक्यावर वाट बघतायत, जाऊया आणि त्यांची भेट. फायनली आपली पोरं आलेली आहेत नाक्यावर, तुम्ही बघू शकतायत. आणि आपले दोन ड्रायव्हर पण रेडी झालेले आहेत.
हा भाई, साधं गाव आहे का?
आणि अंकित पाटील काय बोलतो, गाडी मग किती स्पीडला जाणार आहे आपली?
टापटूप. आज एकशे चाळीस खाली काय एकशे चाळीस.
एकशे चाळीस. हे बघू शकतायत, दोन गाड्या रेडी आहेत आपले, एक इनोवा आणि एक ही कुठली आहे रे, एर्टिगा.
हाय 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 हाय.
आणि आपला बंटी भाऊ,
बंटी भाऊ.
गाडी नीट साफ करून घे रे. आणि बंटी भाऊचा काय भरोसा नव्हता येणार आहे की नाही, म्हणून अगोदर ऍडव्हान्स दिला नाही, आता कॅश घेऊन आलेला आहे. चल येऊन दे, येऊन दे. चल. मोरया.
म्हणजे दुसरा फोडतोय, दुसरा फोडतोय. नाही ना,
काय झालाय? गणपती बाप्पा मोरया, मोरया, जय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, एकविरा माते की
हर हर वेताल देवा सब संतान की.
महादेव जय महादेव.
हर हर.
मित्रांनो, मस्त सकाळ झालेली आहे आणि समोरचा व्ह्यू दाखवलेला आहे तुम्हाला.
तू बाजूला तुझी बंद जमली, तुझी बंद जमली.
घे आता रनिंग कर गाडीचं व्हिडिओ काढ.
कालच झालेलं ना डिसाईड की सगळ्यांनी डबे आणायचे असं.
हो.
मी चिकन आणलंय, तू का आणलाय मिथुनदा?
मी खिमानलाय मित्र,
सुरमईचा कालवण आणलाय.
असं
मी मुशी खिमानलाय.
मला कोणी सांगितलं नाही, त्याच्या आपल्याला आणला नाही.
मग आता तुला नाही सांगितलेलं?
अरे मला काहीच सांगितलं नाही, सांगतो काय फक्त मी पैसे भरलं पहिल्या दिवशी, सगळ्यात पहिला तर मीच भरलेला पण माहितीये.
मग आता ग्रुपवर झालेलं डिसाईड.
डायरेक्ट मी निघालो.
आता काय खायला पाहिजे होतं मग?
आता तू कांदा पोहे खा.
हा, मला पोहे आवडतात.
मित्रांनो, वाघ आलाय सकाळ सकाळ, हे बघा. म्हणजे आवाज आवाज.
हे घे, मस्त व्हिडिओ तो.
तर मित्रांनो, आता आपण नाशिकला पोहोचलेलो आहेत. थोडं थांबूया, नाश्ता करूया, मग परत प्रवास चालू करूया.
ए वडापाव दोन दोन सांगू ना रे. ठीक आहे.
नाचायला घ्या. हे तू घे नाचायला.
स्पीकर लावा रे. व्हायरल करायला फालतूचा इकडे लग्नाचं वय झालाय.
अरे मग काय आला, पोरी देऊ आम्ही शोधून.
बघून पोरगी देणार नाही.
देतील देतील, ब्लॉग बघून तरी येतील पोरी. काय रे
टॅग करणार त्याच्यामध्ये मिथिलेश इंदुलकर.
मित्रांनो, आपला नाश्ता आलेला आहे वडापाव. तर तुम्ही पण या नाश्ता करायला.
पहिले बारा घेतला.
आणि आपली पब्लिक चालूच आहे, हे बघा.
नंतर टाकत जा ना.
चला मित्रांनो, नाश्ता करून झालेला आहे आपला आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात करतोय आता आपण. आता आम्ही थोडा वेळ हॉल्ट घेतलेला आहे जेवणासाठी. रस्त्या बाजूला एक मस्त ग्राउंड आहे, त्याच्या बाजूला थोड्या जेवायला सुरुवात करणार आहेत आणि आपला थोड्या वनभोजन होणार आहे आता थोड्या वेळात.
चांगलं वेल नेचर आहे.
तर तुम्ही पण जेवायला या.
सो गाईज, आमचं इकडे आमच्या काल्याचं प्रिपरेशन चालू आहे मॅगीसाठी.
तर मित्रांनो, आपण आता जेवणाला मॅगी बनवत आहेत. दोन मिनिट की मॅगी, लवकर आहे बघायला कशी बनवतोय. फायनली आपली मॅगी रेडी झालेली आहे, तुम्ही बघू शकतायत. आणि आपली पब्लिक बसलेली आहे जेवायला, तुम्ही बघू शकतायत. आणि जेवायला मस्त चिकन आहे, भाकऱ्या आहेत आणि मावरं पण आणलेलं आहे पोरांनी आपल्या.
चिकन नॉनव्हेज
कोण आहे इकडे?
रस्ता आहे ना, असं ग्रुप करून घेऊ.
एक दोन
मित्रांनो, आपलं जेवण झालेलं आहे आणि आता आपण डायरेक्ट एम पी मध्ये भेटूया.
मला मला
तर फायनली आपण ओंकारेश्वरला पोहोचलेलो आहे मित्रांनो. तर आता रूमवर जाऊया आणि थोडे फ्रेश होऊन येऊया. कासू चिडलाय, त्याला रूम पाहिजे.
त्याला रूम नाही देत काय नाही.
ते त्याला रूम नाही देत तुम्ही, काय फालतूगिरी आहे हा?
तुम्ही वेगळी रूम घेणार आता, तू वेगळी रूम घेतो. आता रागवला, आता रागवला तो.
रागावलाय कासू, रागावलाय.
ठीक आहे.
अंकित, तुम्ही असं नाही केलं पाहिजे, पण असं केलं ना पाहिजे.
ए, मी मी इथे झोपतो का? मी इथे झोपतो.
फालतूगिरी
थांब, थांब, माझी मी तिथे झोपतो थांब, झोपतो
फालतूगिरी.
नाही, तिथे झोपतो ना मी.
हर त्याला रूमच नाही देत झोपायला, तो सेपरेट रूम घेतोय.
झोपायचं आहे रे.
अरे विषय काय झाला, तो बोलतो इकडे जा, तो बोलतो तिकडे जा, तो बोलतो इकडे जा.
अरे भाई, आता अरे खाली तिथे झोपायचं आहे.
असं असं तर मग मतलबच नाही ना काय. आम्ही काय फिरत नाही. कळलं मला बारा वेळ आहेत.
थांब, मी झोपतो इथे.
कुठे पण जाऊन झोपा.
अरे पण आंघोळ करणार का सकाळी उठून?
अरे हा चिडलेला आहे.
हा पण चिडलेला आहे अंकित.
ए, माझी वेगळी रूम इथं थांब बाजूला.
जा जा.
ए, माझी इथे वेगळी. तू कुठे झोपणार आहे?
तर मित्रांनो, आपण फ्रेश होऊन आलेलो आहेत आणि आता भोजनालयामध्ये जेवायला आलेलो आहे. तर सगळेजण थोडा थोडा प्रसादाचा लाभ घेतील.
सर्व्हिस.
तर फायनली आपलं जेवण आलेलं आहे, बघू शकतायत. आणि तुम्ही पण पटापट जेवायला या.
आणि आम्ही इकडे चालू करतोय जेवण, जेवायला चालू करतोय.
आणि आपली पोरं पण इथे जेवायला बसलेली आहेत, अर्धी पाठीमागे बसलेली आहेत.
भूक लागली आहे.
तर तुम्ही पण या फटाफट. जेवण वगैरे झालेलं आहे आणि उद्या सकाळी आपल्याला ओंकारेश्वरच्या मंदिरात जायचं आहे. तर आता आपण रूमवर जाऊया आणि आराम करूया. तर आता उद्या भेटूया.
चला, उद्या भेटूया.
चला.
गुड नाईट दोस्तो.